नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण ऐकत आहात प्रीत नव्याने बहरली या कथेचा भाग 11. सानिकाने आजीला सांगितले की तिला एक मुलगा आवडतो. सानू, कोण मुलगा आहे? रमा आजीने उत्सुकतेने विचारले. आजी, माझ्या कॉलेजमध्येच आहे. सौरभ गवळी नाव आहे त्याचं. आजी, तो कॉलेज करून पार्ट टाईम जॉब करतो. मेहनती आहे ग, पण आता आम्ही पुढचा विचार करू शकत नाही, कारण अजून आमचं कॉलेज पूर्ण व्हायचं आहे. त्यानंतर त्याला परमनंट नोकरी मिळेल. पण आजी, तोवर हे लग्न समोर ढकल ग. सानिका आजीला विनवणी करू लागली. अंशुमन बोललाय ना तो थांबणार आहे तर तो थांबेल, पण त्याला हे कळलं तर? आजीला काळजी वाटायला लागली. आजी, मला तर बाबांची भीती वाटायला लागली आहे. बाबांना कळलं तर काय होईल? तू आता काळजी करू नको, पुढचं पुढे बघू. आईला सांगितलं आहेस का? नाही ग, सगळ्यात आधी तुलाच बोलते आहे. संधी बघून तिलाही सांग. आई आहे तुझी, ती तुला नक्की समजून घेईल. हो आजी. सानिका एवढं बोलून तिच्या खोलीत गेली. हातातील बॅग ठेवत नाही तोच फोन वाजला. तिने बघितलं तर अंशुमनचा फोन होता. तिने रिसीव्ह केला नाही. खरं तर तिची बोलण्याची किंवा ऐकून घेण्याची मनस्थितीच नव्हती. त्याने पुन्हा कॉल केला. पुन्हा रिंग वाजली. सानिकाने पुन्हा फोन रिसीव्ह केला नाही आणि मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला. फ्रेश झाली आणि पुस्तक वाचायला घेतली. काही वेळाने तिच्या लक्षात आलं, सौरभ फोन करेल तर मोबाईल तर स्विच ऑफ आहे. तिने लगेच मोबाईल स्विच ऑन केला. भडाफट नोटिफिकेशन आले. बघितलं तर अंशुमनच्या कॉलचे मेसेजेस होते. बाप रे, 32 वेळा याने मला फोन केला. करू का? नाही, पण त्याला काय सांगणार? कॉल करू की नको या द्विधा मनस्थितीत ती अडकली. तरी तिने कॉल केलाच. हॅलो, ती दबक्या आवाजात बोलली. आता वेळ मिळतोय तुला माझ्याशी बोलायला? सॉरी, ते मी, ती बोलताना अडखळत होती. सॉरी काय सॉरी? सॉरी म्हटलं की झालं. कितीदा फोन केला मी तुला? आधी तर उचललाच नाही, त्यानंतर चक्क स्विच ऑफ करून ठेवला. मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती सानिका. तुझ्या बाबांना कळलं तर काय होईल याची कल्पना आहे ना तुला? त्याला रडण्याचा आवाज आला आणि तो बोलताना थांबला. सानिका, तू रडू नकोस please. Okay, I am sorry, I am extremely sorry. Please रडू नकोस. आता जर तू रडणं थांबवलं नाहीस तर मी आत्ताच्या आत्ता तुझ्या घरी येईल. हं? तो घरी येईल या भीतीनेच तिनं रडणं बंद केलं. मी उद्या तुला पिकअप करायला येतोय, आपण बाहेर जातोय. उद्या असं अचानक? पण मला आधी सांगायला हवं ना. सानिका, अगं मी तुला विचारत नाहीये, सांगतोय की उद्या तयार राहा. चल मी ठेवतो, उद्या भेटूच. त्याने फोन ठेवला. सानिकाला टेन्शन आलं. तिने मोबाईल पलंगावर टाकला आणि ती डोक्यावर हात ठेवून बसली.
बाहेर मंद वारा सुटला होता. हवेची झुळूक आत यायला लागली. तो मंद वारा तिला स्पर्शून गेला. त्या स्पर्शाने तिला थंड वाटलं. ते दार उघडलं आणि ती बाल्कनीत गेली. बाहेर खूप छान वातावरण झालेलं होतं. आकाशात चांदण्या चमकत होत्या. आकाशात काळे ढग दाटून आले. काही वेळापूर्वीचे सायंकाळचे उल्हासित वातावरण एकदम बदलले. धुवाधार पाऊस सुरू झाला. वारा सुसाट्याने वाहू लागला. प्रचंड थंडी वाजू लागली. अकस्मात सर्वत्र धुसर काळा प्रकाश पडला. ती आत गेली आणि ब्लँकेटमध्ये डोकं टाकून झोपली. जाग आली तेव्हा पहाट झालेली होती. ती दार खोलून बाल्कनीत गेली. थंड हवेची झुळूक आताही तशीच होती. मंद वारा तसाच सुरू होता. तिने दोन्ही हात वर करून अंगडाई घेतली आणि पुन्हा खोलीत येऊन बसली. तिचं लक्ष मोबाईलकडे गेलं आणि तिला अंशुमनचं बोलणं आठवलं. अरे यार, मला आता त्याच्यासोबत जावं लागेल. नो वे यार, काय करू मी आता? मला नाही जायचं त्याच्यासोबत. सानिका, खाली ये लवकर. तिला आवाज आला तशी ती उठली आणि तयार व्हायला गेली. ती खाली आली. गायत्रीने तिच्याकडे बघितलं. अरे वा, आज सानूबाळ खूप वेगळी दिसते, हो ना आई? गायत्री तिला चिडवण्याच्या मूडमध्ये होती. आई, मी अंशुमनसोबत बाहेर जात आहे. असं अचानक? बाबांना विचारलंस का? त्यांचाच तर प्लॅन आहे. तिने चेहऱ्यावर राग आणत नाक मुरडलं आणि ती जायला निघाली. अगं काही खाऊन जा. भूक मेली माझी. अगं काय हे सानू? सानिका न ऐकताच निघून गेली. ही अशी का चिडली? गायत्री रमाकडे बघून म्हणाली. तिला विचारलं नसणार, फक्त हुकुमशाही केली असेल. तुला तर आपल्या सानूचा स्वभाव माहिती आहे ना? तिला तिच्या मनाप्रमाणे जगायला आवडतं. त्याने तिला न विचारता फक्त सांगितलं असेल. तिच्या मनाप्रमाणे काहीच घडत नाही आहे म्हणून तिची चिडचिड होते आहे. रमा काकुळतेने सगळं बोलत होती. बोलताना ती भावूक झाली. आई, तुम्ही इतक्या भावूक का झालात? आई, असं काही आहे का जे मला माहीत नाही आणि तुम्हाला माहीत आहे? गायत्रीने प्रश्नार्थक भावाने तिला विचारलं. वेळ आली की तुलाही कळेल, असं म्हणून रमा आजी देवघरात निघून गेल्या. गायत्री मात्र विचार करत बसली. सानिका बाहेर गार्डनमध्ये जाऊन बसली. काही वेळाने अंशुमन आला. तो डायरेक्ट आत गेला. Good morning aunty. Good morning बेटा. सानिका कुठे आहे? ती तयार झाली का? मी काल तिला बोललो होतो पिकअप करायला येईल. ती बाहेरच आहे, गार्डनमध्ये बसली असेल. तयार आहे पण तिने काही खाल्लेलं नाही. Don't worry aunty, मी काळजी घेईल तिची. त्यात काही शंकाच नाही. ओके, मी निघतो. बाय the way, uncle कुठे आहेत? ते सकाळीच बाहेर गेलेत. ओके, बाय. बाय बेटा. तो गार्डनमध्ये गेला. सानिका त्याला झुल्यावर बसलेली दिसली.
हाय. तो तिच्या बाजूला जाऊन बसला. हाय. ती थोडी दबकूनच बोलली. आज अगदी वेळेवर तयार झाली. चल निघूया. ती उठली आणि त्याच्या गाडीत जाऊन बसली. गाडी स्टार्ट झाली आणि ते निघाले. अंशुमनने म्युझिक ऑन केलं. छान गाणी लागलेली होती, पण सानिका गाणी ऐकण्याच्या मूडमध्ये दिसत नव्हती. त्याने तिच्याकडे एक कटाक्ष टाकला. का अशी गप्प बसली आहेस? मूड नाहीये का तुझा? असं काही नाही. त्याने जास्त काही विचारलं नाही. काही वेळाने ते एका फार्म हाऊसवर गेले. खूप छान फार्म हाऊस होता. खूप छान मोकळी जागा होती. मोठा बगीचा होता. त्यात रंगीबिरंगी फुलांची झाडे होती. काही फळांची झाडे होती. दोघे उतरले आणि तिथे ऑलरेडी एक बाई कामाला होत्या. त्यांच्याशी बोलणं झालं. दोघेही फ्रेश झाले. त्यांनी दोघांना गरमागरम चहा दिला. त्यानंतर दोघेही गार्डनमध्ये फिरायला गेले. तोवर बाईने स्वयंपाक करून ठेवलेला होता. दोघांनीही जेवण केलं आणि पुन्हा फिरायला निघाले. तिथून एक टेकडी जवळच होती. त्या टेकडीवर शंकरजींचे मंदिर होते. दोघेही पायदळ टेकडीवर गेले. मंदिराचे दर्शन घेतलं आणि थोड्या वेळ मंदिरात बसले. मंदिरात खूप शांत वाटत होतं. आता सानिकाचा पण मूड बरा व्हायला लागला. तिलाही नॉर्मल वाटत होतं. छान वाटतंय ना? अंशुमनने तिला विचारले. इथे मी प्रत्येक महिन्याला येत असतो. प्रत्येक महिन्याला? कधी मित्रांसोबत तर कधी मॉम डॅडसोबत. वर्षात एकदा तर ऑल फॅमिली येतो. जाम मजा येते. खूप छान वाटतं. छान आहे. अजून रात्रीचं दृश्य बघितलं तर तुला अजूनच छान वाटेल. आकाशातील मनमोहक दृश्य बघून तू भारावशील. आपण रात्रीपर्यंत इथे थांबणार आहोत? तिने प्रश्नार्थक विचारले. तसा तो हसायला लागला. नाही ग, मी तुला फक्त सांगतोय की रात्री खूप छान वाटतं. तुला राहायची इच्छा आहे का? नाही नाही, आपण असे लग्नाआधी इथे असे एकटे बरे दिसत नाही. रात्री आपण जाणार आहोत, मुक्काम थोडीच करणार आहोत. तरी आपण अंधार पडायच्या आधीच इथून निघून जायचं, प्लीज, ती म्हणाली. हो हो, काही टेन्शन घेऊ नको. चल आता आपण इथून निघूया. अजून मला तुला खूप काही दाखवायचं आहे. दोघेही खाली उतरले. तो तिला समुद्रकिनारी घेऊन गेला. वाव, किती विशाल समुद्र आहे. खूप सुंदर दिसतोय. चल मग पाण्यात. ए नको, मला ओलं व्हायचं नाहीये. माझ्याकडे दुसरे कपडे नाहीत आणि असं ओलं होऊन घरी जाणं बरं दिसत नाही. Don't worry Sanu, form हाऊसवर एक्स्ट्रा कपडे असतात, जेंट्स आणि लेडीज दोन्ही पण. आता तरी पाण्यात चल. त्या लाटा बघ किती मस्त दिसतात.
त्याने तिचा हात पकडला आणि तिला पाण्यात घेऊन गेला. थंडगार पाण्याचा स्पर्श होताच ती धावत बाहेर आली. क्रमशः. लेखिका ऋतुजा अतुल वैरागडकर. श्रोतेहो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.